मुंबईत रात्रीचा उच्छाद, अर्धनग्न मुलींच्या अश्लील नृत्यावर पैशांचा पाऊस, नागरिकांचा संताप. मुंबईमध्ये काही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या लेडीज बारमध्ये अर्धनग्न मुलींचा धिंगाणा सुरू असून गाण्याच्या तालावर चालणाऱ्या अश्लील नृत्यावर नोटांचा पाऊस पाडला जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे हा प्रकार स्थानिक पोलिसांच्या वरदहस्ताखाली बिनधास्त सुरू असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून केला जात आहे. धोकादायक परिणाम. बारमध्ये प्रवेश केल्यानंतर मद्यपानाची सवय लागतेच, पण त्याहूनही भयानक ठरतो तो अश्लीलतेचा अतिरेक. अर्धनग्न मुलींच्या वेशात नाचणाऱ्या तरुणीमध्ये अनेकदा अल्पवयीन मुलींचा समावेश असतो, असा नागरिकांचा आरोप आहे. आधार कार्डची डुप्लिकेट कागदपत्रे तयार करून त्यांना त्या ठिकाणी उभे केले जाते, अशीही चर्चा समाजात रंगू लागली आहे. सजग नागरिकांचा प्रश्न, पोलिसांच्या आशीर्वादाखाली सुरू असणाऱ्या या धिंगाण्यावर अंकुश कोण आणणार? नव्या पिढीच्या भवितव्याशी खेळणाऱ्या या उच्छादावर शासन कधी धाडसाने कारवाई करणार? नागरिकांचे ठाम मत, ज्याप्रमाणे अंमली पदार्थ समाजाच्या मुळावर घाव घालतात, त्यापेक्षा अधिक धोकादायक हे रात्रीचे उच्छाद आहेत. त्यामुळे यावर तातडीने बंदी घालणं आणि पोलिसांच्या भूमिकेची चौकशी करणं अत्यावश्यक आहे.